नमस्कार. तर हा कार्यक्रम बघून तुम्ही ओळखू शकता की कार्यक्रम आहे दहीहंडीचा, गोपाळकाल्याचा. पण आमच्याकडे लाईट नसल्यामुळं हा व्हिडिओ लेट झाला, तर माफ करा. आणि हा व्हिडिओ आहे जिथं माझा मुलगा शाळेमध्ये आहे तिथला हा व्हिडिओ आहे गोपालकाल्याचा. तर किती छान असं मृदुंग वादक, पुन्हा टाळवादक सर्वांच्या घोषामध्ये हे छोटे छोटे. तर इथं हा कार्यक्रम चालू होता आणि मस्तपैकी मुलांचं आणि परत त्यांचे सर असतात ते पण पूर्ण सांप्रदायिक पोशाखामध्येच असतात. तर त्यांचे पण मस्त फुगड्या, इकडं महिला पण फुगड्या खेळत होत्या आणि मुलांचं राऊंड करून एक बालकलाकार म्हणजे छोटासा त्यांचं छोटंसं एक हे त्यांनी कंप्लीट केलं आणि मस्तपैकी त्यांनी दहीहंडी पण छोट्या एका गोपाल कलाकाराकडून म्हणजे बाळकृष्णाच्या हाताने त्यांनी दहीहंडी पण फोडली. आणि बघू शकता किती छान अशा महिला पण इकडं फुगडे खेळत होत्या. असं असतं म्हणजे सांप्रदायिक शिक्षणातून आपण खूप काही असं शिकू शकतो, कारण तिथं पूर्ण असतं शिक्षण, शाळासुद्धा असते आणि हे पूर्ण असतं तिथं. त्याच्यामुळं मुलं सर्व काही सर्व गुण संपन्न होतात की नुसतंच शिक्षण शिक्षण नाही आहे, तरी ते शिक्षण असून सांप्रदायिक शिक्षण असून आणि आपला पूर्ण असा आधारस्तंभ एक तयार होतो. त्याच्यामुळं आम्ही पण निर्णय घेतला की सांप्रदायिक शाळेतच मुलगा टाकायचा.